नमस्कार. चौथ्या फेरीचा निकाल जो आला आहे ते आपल्या हाती आलेला आहे. चौथ्या फेरीचा निकाल या ठिकाणी पुढील प्रमाण आहे. अं, चौथ्या फेरीमध्ये भाजपला चार सहा हजार चारशे एक्केचाळीस मतं मिळाले आहेत, तर काँग्रेसला तीन हजार पाचशे एक मतं मिळाले आहेत. तर चौथ्या फेरीमध्ये भाजपला दोन हजार नऊशे चाळीस मतांनी या ठिकाणी पुढे आहे. तर या संपूर्ण आघाडीचा जर विचार केला तर टोटल चौथ्या फेरी अखेरच बारा हजार नऊशे तेवीस मतांनी या ठिकाणी भाजप पुढे जाताना दिसत आहे. सचिन कल्याणशेट्टी अजूनही या ठिकाणी आघाडी आप- कायम टिकवलेली आहे. पहिल्या फेरीपासून चौथ्या फेरीपर्यंत सचिन कल्याणशेट्टी पुढे आप- दिसताना आपल्याला पाहायला मिळत, अजूनही ते पुढेच चाललेले आहेत. त्यामुळे आता दक्षिणचा जो भाग आहे, जो अक्कलकोटमधला जो दक्षिणचा भाग आहे, त्याचा निकाल आता आपल्या हाती आलेला आहे. आता पाचव्या फेरीचा जो निकाल आहे, जो चप्पळगाव गटाचा निकाल येणार आहे, ते सहाव्या फेरीमध्ये किंवा पाचव्या फेरीमध्ये येण्याची शक्यता आहे. त्यामुळे अजूनही निकाल पूर्ण संपलेला नाही. पंचवीस फेऱ्या होणार आहेत, त्यापैकी चार फेऱ्यांचा निकाल जो आहे तो आपल्या हाती आलेला आहे. अजून एकवीस फेऱ्यांचा जो निकाल आहे ते अजून बाकी येणार आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा फक्त विश्व न्यूज मराठी.